डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
प्रथम मी या गटविकास अधिकाऱ्याचा निषेध करतो. आम्हाला या भारतीय नागरिकांना, या भारतीयातल्या सरपंचांना ग्रामसभा बोलवण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. आम्ही गडावरून लाऊडस्पीकरमधून दवंडी दिलेली होती आणि त्यावर आम्ही तो विषय ग्रामसभेमध्ये घेतला. पण या व्हिडिओने मोठे आर्थिक यामध्ये काहीतरी लागेबांधे त्यांचे आहेत आणि म्हणून जाणीवपूर्वक रात्री अपरात्री ही पंचायत समिती चालू ठेवून ग्रामपंचायतला सुद्धा रात्री नऊ वाजेपर्यंत, महाशिवरात्रीच्या दिवशी सुट्टीच्या दिवशी सुद्धा पंचायत समिती नऊ ते दहा वाजेपर्यंत सुरू ठेवून रात्री सुट्टीच्या दिवशी हे सर्व त्यांनी या ठिकाणी नियोजित केलेलं आहे. म्हणून आम्हाला शंका येते, जर का या पाथर्डी तालुक्यात हा दुष्काळीग्रस्त तालुका आहे, अनेक वर्षापासून अनेक शेतकऱ्यांचे कितीतरी प्रकरणं त्या पंचायत समितीमध्ये प्रलंबित आहेत, त्यासाठी हा कांबळे नावाचा व्हिडिओ कधीही पंचायत समितीत पूर्ण वेळ बसलेला नसतो. पण या निर्णयाला या निर्णय अवैध कसा आहे हे ठरवण्यासाठी त्या बीडीओने त्याची पूर्ण यंत्रणा कामाला लावली आणि प्रत्येक नियम काटेकोरपणे तिने एकदम म्हणजे आमच्या ग्रामसभा अवैध कशी आहे यासाठी त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केले आणि त्यांनी ती सुपारी घेतली होती आणि तो त्या सुपारीत यशस्वी झाला. पण आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो, कुठल्याही परिस्थितीत माझं त्या गटविकास अधिकाऱ्याला खुलं आव्हान आहे, तुमच्या अध्यक्षतेखालीच आता ग्रामसभा बोलवतो, हजार दोन हजार लोक या ग्रामसभेला मी बोलवतो आणि तुम्हीच तो ठराव संमत करा असं आव्हान या ठिकाणी करतो. आणि जरी ठराव अवैध ठरवला असला तरीही आम्ही कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही म्हणजे कुठल्याही परिस्थितीत या यात्रेमध्ये हे जे व्यावसायिक आहेत, हे जे धर्मांध व्यावसायिक आहेत, या ठिकाणी मांसाहार करतात, पाच पाच दिवस आंघोळ्या करत नाहीत, असाच प्रसाद जिहादी प्रसाद हलाल करून या ठिकाणी विकतात, त्यांना आम्ही दुकानं लावू देणार नाही.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.